नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनिल गावडे आता या रबाळे या ठिकाणी आलोय. अ, स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटर भांडुप या माध्यमातून यावर्षी अ, दिवाळीसाठी एक खास धमाका कॉम्बो ऑफरमध्ये एक अ, दिवाळी फराळ सेल केला. तर त्या सेलिंगमध्ये माझ्यासोबत ज्या पार्टनरने काम केलं, म्हणजे जे उद्योजक माझ्यासोबत जे होते त्यांना प्रत्येकाला अ, म्हणजे त्यांचं अ, मत विचारण्यासाठी किंवा त्यांना त्या कामामध्ये काय त्यांचा अनुभव काय होता किंवा त्यांना काय काय वाटलं, काय कमी वाटलं किंवा काय चांगलं वाटलं ते जाणून घेण्यासाठी म्हणून <clears throat> मी आता इथे रबाळ्यात आलोय. आता ह्या अ, रेखा गावडे आपले आमची म्हणजे शेजारी सगळ्यात म्हटलं तरी हरकत नाही. तर त्यांनी यावेळेला माझ्यासोबत काम केलंय आणि खूप चांगल्या प्रकारे, म्हणजे जवळजवळ पूर्ण टीममध्ये एक नंबरचं काम जे असेल ते यांच्याकडून झालेलं आहे. आणि त्यांच्याकडचा जो काय अनुभव आहे तो अनुभव माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि खूप मोठा माझ्यासाठी असेल, कारण त्यांनी जे काम केलं ते काम त्यांनी कुठल्या पद्धतीत केलं हे मलाही जाणून घेण्याची खूप इच्छा आहे. कारण असं काम जर करणार करायचं असेल तर मलाही त्याच्या पुढे त्या पद्धतीने अजून ताकद लावून काम करता येईल म्हणूनसाठी. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मला त्यांच्याकडनं जाणून घेण्यासाठी मी त्यांना एक प्रश्न विचारतोय की हे जे काय आता दिवाळीचा फराळाचं जे काय सेलिंग केलं आपण, त्याच्यात तुमचा अनुभव काय होता, म्हणजे तुम्हाला काय वाटलं, लोकांचं अभिप्राय काय होता, फराळ कसा आहे किंवा सेल करताना काय त्रास झाला किंवा काय काय म्हणजे जे काय अडचणी आल्या किंवा जे काय चांगलं आहे जे ते आहे ते एकदा म्हणजे ऐकायची इच्छा आहे. मलाही सांगा, माझ्यामुळे बाकीच्यांनाही कळेल.
नाही, अनुभव तर खूप चांगला आला. कारण मी फर्स्ट टाईम केलं, याच्या आधी मी कधी असं केलं नव्हतं. पण फर्स्ट टाईम केलं, मला तर अनुभव खूप छान आला आणि टेस्ट तर एकदम ए- एक नंबर होती. सर्वांना फराळ खूप आवडला.
बाकी अजून कोणाचं मत काय होतं किंवा काय कसं?
बाकी मत असं काय नाही, फक्त सगळ्यांनी सांगितलं की फराळमध्ये अजून थोडं लाडू किंवा अ, हे नानकेट वगैरे असं काहीतरी अजून पाहिजे असतं त्या लोकांना. म्हणजे असं खूप जणांचं मला हे होतं की नानकेट परत द्या मला किंवा लाडू किंवा अनारसे वगैरे असं भरपूर असं काय काय मागत होतं.
नाही आहे त्या त्याबद्दल मलाही त्या त्या गोष्टीचा हे आलं की म्हणजे कमीत कमी एक लाडू हा आयटम तरी त्याच्यात असावा असं प्रत्येकाचं मत होतं.
हां,
पण लाडूसारखा आयटम आपल्याला सांभाळणं कठीण जातं, कारण आपण कॉम्बो पाच वस्तू एकत्र भरून आपण समोरच्याला तो सेलिंगसाठी देतो, म्हणजे समोरच्याच्या हातात देतो. त्याच्यामध्ये लाडू जर टाकले तर लाडू सांभाळणं खूप कठीण होतं आणि सांभाळण्याच्या नादामध्ये आपण एक विकता विकता चार विकायचे राहून जातात. या कारणास्तव आपण ते लाडू त्या ह्याच्यामध्ये दिले नाही आणि पुढेही देणं शक्य नाही. एक सेपरेट म्हणून आपण लाडू त्यांना देऊ शकतो, पण त्याची वेगळी किंमत असेल. जो आता यावर्षी कॉम्बो आला त्याच प्रकारचा कॉम्बो दरवर्षी आपल्याला समोर सगळ्यांसमोर द्यावा लागेल, कारण याच्यामध्ये चकली सांभाळणं यावर्षी आपल्याला थोडंसं कठीण पडलं.
खूप कठीण होतं.
कारण त्याची पॅकिंग सुरुवातीची होती ती थोडीशी आपली चुकली. पाव पाव किलोची काय पॅकिंग आपण केली, त्याच्यानंतर सेकंड पॅकिंग आपण अर्धा किलोची केली, ते त्या पॅकिंगमध्ये जास्त तूट झाली नाही.
चुकली चुकली.
पुढच्या वर्षी आपण चकलीसाठी न नक्कीच एक वेगळं नियोजन करू. अजून काहीतरी व्यवस्थित करता येईल. तर काही जणांचं पिशवीचं डिमांड होतं की सेपरेट वेगळी पिशवी असावी म्हणून, आपण पुढच्या वर्षी त्याच्यावरती पण विचार करतोय. कारण एक एक खर्च वाढवून समोरच्याकडे पैसे वाढवले तर त्याला तो कॉम्बो महाग पडतो, म्हणून साठी आपण काही गोष्टी नॉर्मलमध्ये गेलो. कारण सर्वसामान्यांची दिवाळी करण्यासाठी म्हणूनचा हा एक खटाटोप होता आणि त्याच्यात खर्च वाढवून समोरच्याला अजून अडचणीत आणणं हे नको, म्हणून साठी आपण ते ट्रान्सपरंटमध्ये सगळं ट्रान्सपरंट पद्धतीने केलं. अजून म्हणजे काम करताना कसं वाटलं किंवा बाकी म्हणजे काय त्रास जास्त आहे की नाही, कसं काय?
त्रास तर काय नाही होता. काम तर खूप छान वाटलं मला तरी खूप बरं वाटलं.
मग आता पुढच्या वर्षी जर करायचं झालं तर तुमचं
पुढच्या वर्षी करायचं झालं तर मी नक्की तयार आहे.
म्हणजे पुढच्या वर्षी सुरुवातीपासूनच आपण एक व्यवस्थित नियोजन करून काम करू.
फक्त मला आधी काय ते हे करा कन्फर्म म्हणजे मी हां.
नाही, पूर्ण नियोजन करूनच पुढच्या वर्षी करू, त्याबद्दल वाद नाही. तुमच्या मिस्टरांचा पण त्याच्यामध्ये खूप मोठा सहयोग आहे, कारण माझ्याशी कनेक्टेड जास्त तेच होते आणि त्यांच्याकडनं सगळं मला अपडेट यायचं किंवा घ्यायचं जे काय होतं ते.
हो आहेच. <chuckles>
तर मित्रांनो, हा एक नंबर काम केलेली व्यक्ती जी आहे आता समोर बसलेली आहे. तर मराठी उद्योजक किंवा मराठी माणूस उद्योजक म्हणजे उद्योजक होऊ शकत नाही किंवा करू शकत नाही, याच्यावरती एक मात म्हणून आपण हा एक अनुभव घेण्यासाठी केलेला प्रयोग होता. एकदम झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरुवात केलेला हा बिझनेस होता की एकही रुपया न घेता आपण यांच्यापर्यंत सगळे प्रोडक्ट पोहोचवले आणि यांनी ते सेल करून आता आपल्याला त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे आहेत आणि आज मी त्यांच्याकडे पैसे घेण्यासाठी चालू आहे. तर अशा पद्धतीचा हा झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये केलेला जो काय प्रयोग होता तो जवळजवळ माझ्या मते सक्सेस झाल्यात जमा. आणि अशा गोष्टी जर आपण केल्या तर त्या सक्सेस होऊ शकतील याचा एक अनुभव आला. तर याच्या पुढच्या वर्षभरात जे काय अशा पद्धतीच्या काही गोष्टी करता येतील ते नक्कीच करायचा प्रयत्न स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटरकडनं असेल आणि त्यासाठी सपोर्ट करायला तुम्ही तयार असाल तर मग प्रश्नच नाही.
मी तयार आहे.
बरं, मी माझ्या स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटरकडून एक ऑफर केलेली होती की एका दहा कॉम्बोच्या सेलिंग मागे मी एक वाउचर कुपन देणार होतो.
तयारच आहे.
तर त्या पद्धतीने दिलेला शब्द पाळण्याच्या हिशोबाने आज यांच्या वाट्याला जवळजवळ पाच कुपन आले, कारण त्यांनी पन्नासपेक्षा जास्त हे केलेलं आहे, सेलिंग केलेले आहे. आणि या माझ्या ग्रुपमधला पहिला एक नंबरचा म्हणजे सेलिंगमधला जर नंबर लागत असेल तर तो यांचा आहे. या पाचही कुपन मी त्यांना देतोय आणि शुभेच्छा देतोय. खरोखर खूप छान काम केल्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.